नाही परळी हा विषय करायचा जर विचार केला तर परळीच्या लोकप्रतिनिधी सर्वांना शांत करणे त्यांची जबाबदारी परळी विधानसभा म्हणून आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी पण सर्वांना आव्हान आपल्या माध्यमातून करतोय आणि जे कोण लोक आहे ते लोक मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की हे लोक असे जनतेतले नाहीये हे असेच यांचे साथीदार सगळे दिसत तर या गोष्टी किंवा जी काही जनता आहे त्या जनतेचा विषय वेगळा पण सर्वांनी शांत झालं पाहिजे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी चालल्यात आता ज्या प्रत्येक वेळेस वेगळे विषय येतात संतोषांना देशमुख यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी ते कुटुंब असं फार रस्त्यावर येऊन ये करत आरडाओरडं करत होतं खूप गयावाया करत होतं पण त्यावेळेस त्यांना ते साथ द्यायचंसुद्धा आम्ही समजावून सांगायचं काम केलं आणि रस्त्यावरून सर्व लोक घरी पाठवून त्यांना शांत करण्याचं कामसुद्धा लोकप्रतिनिधी त्या भागातला म्हणून मी करायचं काम केलं पण आता परळीतल्या जी काही नेते मंडळी त्यांनी सुद्धा सर्वांचं जिम्मेदारी आहे आता ह्यांनी कोण कुठं बसतंय कोण काय करतंय हे मला माहित नाही पण सर्वांची जिम्मेदारी सामूहिक सर्व जाती जा, सर्व जाती धर्माची असतील किंवा सर्व पक्षाची असतील सर्वांची ती सामूहिक जबाबदारी हा बरोबर आहे कारण त्यांना पाच वर्षे जरा कामातून बाजूला होत्या आता कामात लागलेल्या असतील त्याच्यामुळे त्यांना परळीची माहिती नसेल एखाद्या वेळेस कारण परळी हे मा काल कुणीतरी बोललं बघा परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळी ती त्यांना माहिती नसू शकते मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाही आहे मला काय माहिती नाही माझ्या कामात आहे असं कुणीही बोलू शकत नाही आज लहान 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 जरी महाराष्ट्रातला एखादा कोणी व्यक्ती असेल लहान मुलगा असेल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललंय याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघत आहेत तेवढा रोष जनतेचा आहे त्याच्यामुळे प्रतिदिन आपली जिम्मेदारी झटकून चालणार नाही आहे आपण त्या भागाचा प्रतिनिधित्व करतो तर आपली सर्वाची जबाबदारी की ती बीड आणि परळी शांत करणे नाही आता त्यांचा इंटरनल प्रश्न आहे त्यांनी भेट घेतली का नाही घेतली आणखी काही माध्यमांनी काही जणांनी दाखवलेलं की त्यांनी भेट घेतली म्हणून तुमच्या माध्यमातूनच मी बघितलं सर्व वाहिन्यावर पण परत पुन्हा त्यांचे कुठले तरी बाईट बघितले मी किंवा नाहीये आम्हाला भेटले नाही आता ते भेटले न भेटले हा त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे त्या फॅमिली मॅटरमध्ये मी नाही जाणार पण आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील पंकजाताय असतील यांनीसुद्धा सर्वांनी देशमुख सुद्धा एवढं सांत्वन करणं गरजेचं आहे तो तर डायरेक्ट मर्डर केला आहे त्याचा तो माणूस आमच्यात तो निघून गेलेला आहे त्याच्यामुळं त्या मा घरालतलासुद्धा भेट देणं त्यांना ग गरज आहे नाही बघा ही सर्व तपासाचा भाग आहे काय म्हणलंय सी आय टी न काय म्हणलंय तीन सापडलेत मी कुठंतरी ऐकले की सतरा होते किंवा प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर त्यांच्या पीएच्या नावावर कोण कुणाच्या नावावर कोण असे बरेच काही काही घटना आहेत आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत या विषयामध्ये मी काय बोलावं असं मला वाटत नाही पण प्रत्यक्षरित्या जर बघितलं तर खूप म्हणजे भयावह परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलचं तुम्ही अमेरिकेला रजिस्टर येत असं एस ये आय टीनं पण बोललं आहे आपण पण बोलत आहे पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत आणखी कुणाकुणाच्या मोबाईलवर कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही के सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा यांना बघा असे काही दोन चार लोक आहेत काल परवा पण एक व्हिडिओ करायचे पोलीस बऱ्याच वेळेत रोहित रोहित काहीतरी नावाने बोललेले बारा वेळेस असा एक व्हिडिओ तुमच्या सर्व वाहिन्यांनीच मला दाखवलेला आणि मी ते बघितला हा कोण माणूस आहे परत कुणी बॅग देऊन एखादं कशाची बॅग जाती म्हणजे पोलीस गाडीमध्ये हे कळत नाही ह्या सर्व घटना तशा जर बघितल्या तर आणखी कोण कुणाला प्रोटेक्शन करत आहे आपल्या मीडियाने मला काल विचारलेलं तुमच्याच प्रतिनिधींनी कुणीतरी किंवा या सर्वांना बेड्या घातल्या आणि ह्या यालाच एकट्याला का घातल्या नाहीत आता याचं उत्तर मला पोलिसकडून घ्यायचं होतं पण काल मी काही पोलिस यंत्रणेला बोलू शकलो नाही मी लवकरच प्रयत्न करेल काल मी माझ्या व्यस्त याच्यामध्ये थोड्या बाकी त्यानंतर बोलू शकलो नाही आज मी तेपन कि आसा का? का? आसा है? है खरे, ते पण घेणार आहे की असं का अशी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे का काय असं सर्वांना वाटतंय सर्वजण बोलतायत ह्या सर्व घटनाचा जर घटनाक्रम बघितला तर खरे खऱ्यानं जर विचार केला तर स सर्वसाधारण माणसाला ही गोष्ट भगवत नाही त्याच्यामुळं पोलीस यंत्रणासुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करेल नाही आता मला बाकीच्याच काही माहीत नाही पण माझी बजरंग सुरणीची खुली किताब आहे आम्ही म्हणतो कधीही काही काढा चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय मी एकदा एकाला बोललो तो एक आणखी असा पी आय सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी तो की चड्डीसुद्धा राहणार नाही खासदाराचे असं वाक्य वापरलं त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं तू काय काढता येते माझं ते काढा आज पण माझं पण त्यांना म्हणणं साहेबाविषयी मला काही बोलायचं नाही पण मला की जे कोणी माझ्यावर जर तसं करीत असेल तर त्यांना जी काय असेल त्यांनी तपासावा सांगावा उघडं करावा आपलं काय म्हणणं नाही ज्यावेळेस उघड नाही बघा त्यांची कधी बैठक झाली हे दहा मिनटाची झाली वीस मिनटाची झाली हे काय मला त्याच्यातलं नॉलेज नाही आहे पण ते किती वाजता झाले ह्याचंही नॉलेज नाही पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय त्याच्यामध्ये एक वाजता निघणार आणि सात वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघले एकला निघले का बाराला निघले का अकराला निघले काही माहीत का, का। नाही आणि मग त्यावेळेस माध्यम मा आता तुमचे सर्व लोक तर कुणाला आम्हाला बाहेर पण निघू देत नाही मग कसं कसे निघले माहीत नाही मग त्या माध्यमाशी बोलत नाहीत किंवा माध्यमवाले त्यांच्याला कॉन्टॅक्ट करत नाहीत मला माहीत नाही किंवा ते माध्यमासमोर काय येत नाहीत हेही मला माहीत नाही त्याच्यावर मी कसं बोललं पाहिजे कारण तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे बघा अनलिगली कुणी काही करत असेल तर आपल्या भारत देशामध्ये दे जे जे कायदे ज्याला लागू होते ते लागू झालेच जा पाहिजेत आज एक संविधानिक पदावर आहे मी देशातल्या सर्व उच्च सभागृहात आणि बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर असल्यानंतर माझीसुद्धा जबाबदारी समजा कुठं काय आहे तर त्याच्या संविधानिक पदाप्रमाणेच बोललं पाहिजे आणि जर विचार करायचा झाला तर कुणा अवैधरित्या कुणी पैसे कमवले असतील अवैधरित्या कुणी काही व्यवसाय करीत असेल अवैधरित्या जमवलेली मालमत्ता असेल तर त्याला पूर्ण एडी असेल काय की आता मी सी बी आयची सुद्धा मागणी केलेली आहे त्याच्यानुसार पुढं काय काय यंत्रणा आणखी लावता येत ते लागल्याच पाहिजे सर्वांसाठी नियम आहे आणि लागल्या पाहिजेत त्याला काय शंभर कोटीच्या पुढं गेलं तर ईडी तीच घोटाळा आता एवढ्या प्रॉपर्टीचे तुम्ही काय काय दाखले देत आहे मी काल बघितलं कुठं एफ सी रोड बघितला कुठं पिंपरी चिंचवड बघितलं वाकड बघ काळेवाडी बघितलं इकडं येमानार काय काय तिथं बघितलं आणखी भरपूर काय काय पुन्हा कुठं आमच्या इकडे ते वाईन शॉप वेगळेच इकडे वेगळेच परळी वेगळेच आता लिस्ट तरी मला जेवढी कळाली आणखी लिस्ट माझ्याकडे आहे भरपूर ती लिस्ट एवढी सगळी मी पण तुम्ही ती बऱ्यापैकी दाखवली एवढी जर लिस्ट आहे तर मग याच्यात ऑटोमॅटिकली ती येणं अपेक्षितच आहे या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे जे कुणी सामील असेल कुणीही असो जर याच्यात तो सामील असला तर तो दोषी झाला पाहिजे जो कोणी असणारा आणि हा सर्वात महत्त्वाचा विषय की ते सामील कुणी म्हणजे एकाचं पर्टिक्युलर एकाचं नाव घेऊन नाही जे जे कुणी सामील असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे ते मी काल पण बोललेलो की फार झिरोपासून आत्तापर्यंत जेवढे कोण आहेत तेवढे ॲड झाले पाहिजे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे मी बॉडी उचलून केज केजकडे येता येता कळमकड कर का गेली यू टर्न का घेतला ह्याच्यासहित बोललो गेलो आम्हाला डिक्लेअर काय केलं बरेच गोष्टी आहेत त्या सगळ्या कारण बॉडी ज्यावेळेस किडनॅपिंग केलं मारलं आणि जिथं टाकलं त्यावेळेस पोलिसलाच पहिले इन्फॉर्म झालं की कसं झालं मग पोलिस यांच्या संपर्कात कोण होते का जनरल कुणी एखाद्या पब्लिकनं सांगितलं नाही आणि असं बघा एखादं किडनॅपिंग झालं तर एक तीन तासात बॉडी सापडते मग पोलिसले तत्पर होते म्हणून सापडले म्हणायचे का तीन तासात दोन तासात आमचा माणूस सापडायला पाहिजे होता माणूसनं सापता बॉडी सापडली पण बॉडी सापडल्यानंतर बी तिने नाही आम्हाला माणूस सापडला म्हणून सांगितलं माणसाला घेऊन दवाखान्यात जातो म्हणून सांगितलं आणि त्या दवाखाना कुठं होता तर केजला त्याच्याऐवजी जातानाच केच्याऐवजी राईट टर्न घेऊन कळम साईडला का जात होते मग यू लेफ लेफ्टला काय गेले नाहीत मग पुन्हा यू टर्न का घेतला हे सर्व संशयास्पद आहे या सर्व घटनेचा सुद्धा तपास झाला पाहिजे अभ्यास झाला पाहिजे आणि ह्याच्यात जे जे कुणी आहेत हे पाटील हे तर पा... जे निलंबित केलेत त्यांना सह आरोपी झालेच पाहिजे तर ते होणारच पोलीस यंत्रणेनं जर योग्य तपास केला तर ते शंभर टक्के सह आरोपी होणार जेणे जेणे गाड्या दिल्या जेणे किडनॅपिंग कर करताना गाड्या दिल्या जे त्यांचे राहायला जागा दिल्या हे सर्व गोष्टी मी बोलून झालेल्या त्या एवढ्या सर्व गोष्टी त्याचे जे दोषी ते दोषी होणारच केलं तुमचं सॉरी केलं जात नाही आता मोको लागला आणि त्यांच्यावर पर सगळं एसआयटीने सगळं सांगितलं म्हणजे त्यांना ऑलरेडी आरोपी झालेच ना त्याच्यात ते आता कुठं राहिले मुंबईत सुद्धा अनेक जण सेवले अभिनेता से शेफाली खानवर रात्री हल्ला झालाय घरात घुसून जोरांनी हल्ला केलाय ग्रहकार सबशे